नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरूड. विद्यार्थ्यांनो, आपण इंग्रजीमधील टेन्स हा घटक बघत आहोत. यामधील सब काइंड्स ऑफ टेन्सेस हे आपण पाहत आहोत. तर आजही मी तुम्हाला सब काइंड ऑफ टेन्सेसमधील future perfect tense म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या क्लासेसचे व्हिडिओ सगळ्यात अगोदर मिळत राहतील. विद्यार्थ्यांनो, टेन्स म्हटलं की आपल्याला इंग्रजीमध्ये अतिशय महत्त्वाचा घटक आहे हा. टेन्स आला तर आपल्याला सहजासहजी सगळी इंग्रजी अगदी चांगल्या प्रकारे जमू शकते. बघा विद्यार्थ्यांनो, आता पूर्ण भविष्यकाळ म्हणजे काय? पूर्ण भविष्यकाळ म्हणजे एक सुंदर असं म्हणजे आपण एखादी कल्पना रंगवू शकतो. जसं की मी अभ्यास केला असेल, प्रगतीने स्वयंपाक केला असेल, माझं एक सुंदर असं ऑफिस तयार झालेलं असेल, किंवा म्हणजे अशा अनेक गोष्टी पॉझिटिव्हिटी आपण की माझं ते कंप्लीट झालं असेल भविष्यामध्ये, असं ज्या वेळेला आपण बोलत असतो त्यावेळेला ते वाक्य आपण पूर्ण भविष्यकाळात बोलत असतो. म्हणजे भविष्यकाळातही आपली ती इच्छा पूर्ण झालेली असेल असा त्याचा अर्थ आहे. यालाच पूर्ण भविष्यकाळ असं म्हटलं जातं. आता पूर्ण भविष्यकाळामध्ये जे वाक्य आहेत, जी रचना आहे, त्या वाक्याचा उपयोग किंवा ते वाक्यरचना कशा पद्धतीने करायची आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अगदीच सोप्या, सहज आणि मोजक्या भाषेत सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. बघा विद्यार्थ्यांनो, पूर्ण भविष्यकाळामध्ये काळ आणि कर्ता यानुसार टू हॅवचं भविष्यकाळी रूप वापरायचं असतं, शाल have किंवा will have, आणि त्यानंतर मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप वापरून वाक्यामधील कर्म जे आहे ते लिहून आपल्याला पूर्णविराम देऊन आपलं वाक्य जे आहे ते पूर्ण करायचं आहे. यानुसार स्ट्रक्चर असणार आहे बघा, subject plus shall have oblique will have plus M V three म्हणजे पास्ट पार्टिसिपल मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप आणि वाक्यातील कर्म लिहून आपल्याला फुल स्टॉप द्यायचा आहे. फॉर एक्झाम्पलमध्ये बघा, Mayuri welcomes her guest, Mayuri welcomes her guest. आता बघा विद्यार्थ्यांनो, याच्यामध्ये सब्जेक्ट कोणता आहे? मयुरी, बरोबर आहे, तो सगळ्यात अगोदर लिहायचा. आता शाल have का will have, तर विद्यार्थ्यांनो आपल्याला इथं will have असं यूज करावं लागेल. मी तुम्हाला शाल कधी यूज करायचं हे पहिल्या पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, जर तुमच्या लक्षात नसेल तर तुम्ही त्या व्हिडिओ बघू शकता. बघा आता Mayuri will have, Mayuri will have. आता welcome आपल्याला काय घ्यायचं आहे, मुख्य क्रियापदाचं तिसरं रूप घ्यायचं आहे, म्हणून आपण काय घेणार घेणार आहोत, वेलकम्ड.
her guest आणि वाक्यातील ऑब्जेक्ट लिहून आपण पूर्णविराम देऊन आपलं वाक्य जे आहे ते कंप्लीट केलेलं आहे. नंतरचं वाक्य बघा, Rahul will chew tobacco. आता याच्यामधील सब्जेक्ट कोणता आहे? राहुल. ऑलरेडी वाक्यामध्ये विल आलेलं आहे, ते तसंच ठेवायचे, पुढे हॅव जोडायचं आहे. आता च्यू, च्यूड हे पास्ट पार्टिसिपल आहे आणि टबाकू म्हणजेच तंबाखू, बरं विद्यार्थ्यांनो. Rahul will have chewed tobacco. बघा, Saurabh open her door. Saurabh opens her door. आता सौरभ हे काय आहे वाक्यातील? कर्ता आहे. त्याच्यानंतर आपल्याला will have हे हेल्पिंग वर्ब घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ओपन्स, आता ओपन हे फर्स्ट फॉर्म आहे, यस हा प्रत्यय लागलेला आहे. ओपनचं काय असणार आहे? ओपन्ड. वाक्यातील ऑब्जेक्ट कोणता आहे? The door आणि फुल स्टॉप देऊन आपलं वाक्य थांबणार आहे. त्याच्यानंतरचं वाक्य बघा, they invite me on their birthday. They invite me on their birthday. आता सब्जेक्ट कोणता आहे? दे. त्याच्यानंतर काय पास आपल्याला हेल्पिंग वर्ब कोणतं घ्यायचं आहे? They will have. वाक्यातील जे काही मेन व्हर्ब आहे इन्व्हाइट, त्याचा आपल्याला पास्ट पार्टिसिपल घ्यायचं आहे. Invited me on their birthday हे जे आहे ते आपलं कर्म आहे बरं, आणि हे आपल्याला जसंच्या तसं कितीही मोठी लाईन आली तरी ॲज it is लिहायचं आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होत नसतो. त्याच्यानंतर बघा, Sachin will complete his homework. Sachin will complete his homework. Subject कोणता आहे? सचिन. त्याच्यानंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? Helping verb will have completed. Main व्हर्बचा आपल्याला पास्ट पार्टिसिपल घ्यायचं आहे आणि वाक्यातील कर्म घेऊन शेवटी आपल्याला फुल स्टॉप द्यायचा आहे. बघा, Sachin will have completed his homework. बघा विद्यार्थ्यांनो, पुढचं उदाहरण आता काय आहे? Rohan will catch a thief. Rohan will catch a thief. वाक्यातील सब्जेक्ट कोणता आहे? रोहन. आता will helping verb आलेला आहे, आपल्याला फक्त will have घ्यायचं आहे. आता याचं जे पास्ट पार्टिसिपल आहे ते माहिती असणं आपल्याला गरजेचं आहे. कॅचचं caught a thief. Rohan will have caught a thief. Vaishnavi worships Mahadev. Vaishnavi worships Mahadev. Subject कोणता आहे? Vaishnavi will have Vaishnavi will have worshipped Mahadev. बघा विद्यार्थ्यांनो, आणि they work in the garden, शेवटचं वाक्य जे आहे ते काय आहे? They work in the garden. Subject कोणता आहे? दे. हेल्पिंग वर्ब काय घ्यायचं आहे आपल्याला? Will have. त्याच्यानंतर वर्कचं पास्ट पार्टिसिपल घ्यायचं आहे आपल्याला आणि नंतर ऑब्जेक्ट घेऊन आपलं वाक्य आपल्याला कंप्लीट करायचं आहे इन the garden. तर अशा पद्धतीने आपण future perfect tense म्हणजेच पूर्ण भविष्यकाळ त्याची वाक्य आणि नियम अगदी सोप्या आणि मोजक्या भाषेत बघितलेली आहेत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.